नमस्ते. तर आज यात्रेचा दिवस आहे शेवटचा, कारण आज कालच यात्रा संपली असती. काल पाच दिवस होते, पाचवा दिवस होता, पण आज सहावा दिवस आहे आणि आज एक्स्ट्रा दिवस आहे, वाढलेला आहे आज एक्स्ट्रा दिवस, त्यामुळे आज पण यात्रा आहे. तर बघूया आम्ही काय मज्जा करतो आज. आज पण आम्ही यात्रेत जाणार आहोत, तर मी तुम्हाला दाखवीलच. आणि कनेक्ट राहा माझ्यासोबत आणि माझे ब्लॉग कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगत जा. आणि मी शॉपिंग पण तुम्हाला दाखवते. काल एवढी काय केली नाही आम्ही शॉपिंग, पण आज करणार आहोत, तर मी तुम्हाला दाखवेलच. कनेक्ट राहा. मी आता चाललेले आहे कॉलेजला. असाइनमेंट रेडी आहेत माझ्या, तर ते सरांकडे द्यायचे आहेत आणि मग जाणार आहे क्लासला आणि डायरेक्ट नंतर घरी. कनेक्ट राहा. आता मी चाललेली आहे घरी, तर घरी गेल्यावर भेटू. आणि आता मी घरी आलेली आहे. मी नाश्ता नव्हती करून गेली, तर आता मी नाश्ता करणार आहे आणि नंतर परत टायपिंगची प्रॅक्टिस करणार आहे, ते तुम्हाला दाखवीलच. बघा, नाश्ता काहीतरी करून घेते मी, भूक लागली.
आता मी बनवणार आहे होममेड सँडविच. तर बघा मी कसं लावते. पहिले शेजवान लावलेलं आहे, नंतर शिमला मिरची, मग टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, हे सर्व मी टाकलेलं आहे त्यात. आणि ऑर्गॅनो चिली फ्लेक्स टेस्ट येण्यासाठी, आणि शेव, बारीक शेव, आणि मेयोनीज वन बाय साईड, मग अमूलचं चीज ग्राइंड केलेलं. आणि मग आता मी ओव्हनमध्ये ठेवते टेन मिनिटसाठी आणि इथे माझं सँडविच रेडी आहे.
विचार
मी सनफ्लावर, उद्या येलो डे आहे ना डवचा, सनफ्लावर
म्हणून का येल्लो डे.
आम्ही चाललो आता यात्रेत.
नव्हत्या दिसत, पण आता आहेत, खूप गाड्या आहेत, खूप गर्दी आहे, लास्टचा दिवस म्हणून.
गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे, खूपच गर्दी आहे.
काय नाही, चल.
आम्ही मंदिराच्या इथे थांबलोय आता. आम्हाला आतमध्ये जायचं पाया पडायला.
काय काय मी पाठवलंय तिला. गोरी बघ किती दिसतेस, बघ गोरीच दिसतेस. बॅग खरेदी
फोटो काढ. काय बोलू?
फोटो काढ, फोटो. काय काय
फोटो काढ.
गप, सगळीकडे फोटो पाहिजे तिला.
दोन पावभाज्या आणि तीन एक एक पाव एक्स्ट्रा आणि पाण्याची बाटली.
नुसताच आवाज का नुसता.
आम्ही खातो आता पावभाजी.
आणि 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 त्यांनी दुकान लावलं असतं तर
आरूसाठी चायनीज घेतो बोलू पप्पा, त्यामुळे थांबलो.
नंतर गाडी सोडून दिली.
चला संपली आता.
चला संपली यात्रा,
बाय बाय करा आता यात्रेला. पुढल्या वर्षी भेटा.
चला पुढच्या वर्षी भेटू. या गाड्या बघा, खूप गर्दी. आता वाजले बारा, दोन मिनिटं असतील, दोन का पाच मिनिटं असतील.
रस्त्याला आम्ही कसं मला लघवीला
हा कधी येतात आणि कधी खायला भेटते. गर्दी बघ गर्दी, आता दाखवते गर्दी
म्हणून तुम्हाला बोलवलं, त्याच्यामध्ये जाऊ नका.
माझं लपून ठेवते.
बघ गर्दी दिसत नसेल काळोखा म्हणून.
तू देणारच नाही.
बोलत होतेस ना मम्मी गर्दी नाही गर्दी नाही गर्दी बघ, गाड्या बघ आया आया
आज शेवटचा दिवस म्हणून त्या वाढल्या, नाही तर एवढा नसतो.
असतात अजून आकाश पाळणे वगैरे असते ना,
चार पाच दिवस, तीन चार दिवस एवढ्या नव्हत्या गाड्या.
काय बघशील. ह्या काय गर्दी नाही.
हा तो बंद लाईट झालं.
सरप्राईज देऊ का
तेव्हा काय घे. थांब थांब.
आई?
हा कर बे, इथं दाब, इथं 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 दाब.
ए टुकू, ए, ए, ए.
हे खाली खाली दाब.
खाली खाली एकदम एकदम खाली.
ओ हे पकडा, ओ हे पकडा, हे पकडा.
इथं हे हे अबा असं.
ए, ए.
ते धर, तिला धरा शिकव.
ए डँग
खाली खालीच लावणे,
खाली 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 खाली.
खाली, एकदम खाली.
एकदम खाली.
नाही होत. आरशात बघ, आरशात बघूया आपण, आरशात बघूया.
आरशात बघ जा.
खुश झाली, खुश झाली.
हा आता आरशात बघ, वाजव एक खाली, एकदम खाली, एकदम खाली,
हा खाली, एकदम खाली, एकदम खाली, एकदम खाली. हा
नीट लाव.
हा एकदम खाली.
एकदम खाली, एकदम खाली.
आत हे बघ इथे, इथे, हा इथे एकदम खाली.
हा.
हे बघ इथं ग, तिथं नाही अगं, एकदम खाली.
आई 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 आई.
दोन्ही दोन्ही दाब, दोन्ही दाब.
Check your left side, Chiku. Check your left side. Try both. Try both.
आवडलं तुला हो की नाही सांग. हे बघ इथे, इथे लावायचं. हे बघ, हे बघ इथे.
You like it? Chiku, you like it?
ढिंका चिक्का लावर.
अबे चाललंय.
मस्त केलास.
किती झाले?
काय एटी.
किती झाले?
तन्या, मला
Chiku, I don't want Chiku.
बोल.
पेप्सी दे बघ, कैची आण. ए, मला दे एक. दे ना.
इकडे ए, तू काय या- यात्रेतून आणलंस मला दाखव. इकडे ये.
Thank you. पहिली फोडणी हीच.
इकडे ये, मला दाखव पहिले.
तनु, मला दे.
जाऊ दे, चालले मी. नको मला, पोट गच्च झालं, नको.
कपडे घेतले.
Chiku.
मला दाखव काय काय घेतलंस, दाखव मला यात्रेतून. हे काय दाखव, अशी का बावरलीस?
Hey.
ए वा,
बॅट.
अगं दाखव अजून. एवढंसच घेतलंस.
आणि ही आमची शॉपिंग खूप सारी बघू शकता.
हे मला तनुमाऊने आणलंय, मस्त आहे ना?
वाजून दाखव, वाजून दाखव, वाजून दाखव. उचकी लागली. आ आ जोरात जोरात. मी वाजू, मी वाजू, मी वाजू. पिकिक, पिकिक, पिकिक. हा? तुला आवडलं?
श्रावणीला ऍपल कॉम्प्युटर आलाय का?
कुत्र्याला काय एवढ्या ह्याच्यामध्ये रोगच भरला.
आज आपली यात्रा संपली. ग उचकी लागली.
हे गोंड्या बा.
अय्या, एवढं कसं गुचक.
त्यांच्या पाय माझा चुकलं बघ.
हे सगळं कट करायला लागेल.
बॉम्ब्या बास बॉम्ब्या.
गप. आज होता यात्रेचा शेवटचा दिवस आणि आता आम्ही घरी आलेलो घरी आलेलो आहोत. गप. तर मी हा ब्लॉग इथे सेंड करते. गप. तर मी हा ब्लॉग इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक.
टाक. काही म्हणून.
तीन रिटेक झाल्या. तर मी हा ब्लॉग इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर मी हा ए लास्ट लास्ट आता लास्ट लास्ट लास्ट. तर मी हा ब्लॉग इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Good night, bye.